अहिल्यानगर फकीरवाडा गौरवनगर येथे हजरत सय्यद जबरदस्त व जबराट दर्ग्याचा 314वा संदल उरूस उत्साहात संपन्न. उद्योगपती हाजी करीम शेठ हुंडेकरी यांच्या हस्ते फुलांची चादर अर्पण, हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. अहिल्यानगर शहरातील फकीरवाडा गौरवनगर परिसरात स्थित प्रसिद्ध व ऐतिहासिक हजरत सय्यद जबरदस्त व जबराट रहमतुल्ला अल्लाह या दर्ग्याचा 314वा संदल व उरूस सोहळा मंगळवारी मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात पार पडला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परिसरात धार्मिक उत्साह, प्रकाश सजावट, कव्वाली आणि दरुद पठणाचा गजर सुरू होता. उद्योगपती हाजी करीम शेठ हुंडेकरी यांच्या हस्ते फुलांची चादर अर्पण. या पवित्र प्रसंगी प्रसिद्ध उद्योगपती हाजी करीम शेठ हुंडेकरी यांनी दर्ग्यावर फुलांची चादर अर्पण करून प्रार्थना केली. त्यांच्या हस्ते संदल चढवून विशेष दुवा मागण्यात आली. यावेळी त्यांनी सांगितले की हजरत सय्यद जबरदस्त व जबराट बाबा यांच्या आशीर्वादाने समाजात ऐक्य, बंधुभाव आणि शांततेचे वातावरण टिकून राहावे, हीच आपल्या सर्वांची प्रार्थना आहे. महाप्रसाद वाटपाने भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान. संदल आणि उरूस निमित्त महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन हाजी करीम शेठ हुंडेकरी, नगरसेवक समद खान तसेच सामाजिक कार्यकर्ते खालिद शेख व शहबाज हाजी यांच्या पुढाकारातून करण्यात आले. महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी परिसरातील हजारो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. दरम्यान परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. स्त्री, पुरुष, लहान मुले, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक अशा सर्वांनी उरूस उत्सवाचा आनंद घेतला. दर्गा परिसरात आकर्षक रोषणाई व भक्तिमय वातावरण. संदल मिरवणुकीदरम्यान दर्गाच्या परिसरात आकर्षक फुलांची सजावट, दिव्यांची रोषणाई आणि धार्मिक पथकांनी सजलेले वातावरण पाहून भाविक भारावून गेले. कवालीच्या सुरवटींनी आणि या सय्यद जबरदस्त बाबा की जय च्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. दर्गा समितीचा आभार प्रदर्शन. कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी दर्ग्याचे पुजारी जमीर मिस्त्री व शाकीर शेख यांनी सर्व भाविक व समाजसेवक आणि आयोजकांचे आभार मानले. त्यांनी सांगितले की हजारो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतल्याने कार्यक्रम अत्यंत यशस्वी झाला. समाजातील सर्व घटकांचा सहभाग हा आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. धर्म, समाज आणि बंधुभावाचा संदेश. या सोहळ्यामुळे फकीरवाडा गौरवनगर परिसरात धर्मनिरपेक्षतेचा आणि मानवतेचा संदेश पसरला. हजरत सय्यद जबरदस्त व जबराट रहमतुल्ला अल्लाह यांच्या आशीर्वादाने समाजात शांतता, एकता आणि प्रेम वाढावे अशी भावना सर्वांनी व्यक्त केली आहे.
तो हर साल के मुताबिक इस साल भी हज़रत ज़बरदस्त हट ये सरकार का जो करम है, मैं लास्ट 7 साल से कंटिन्यूस हज़रत बुलाते हैं, उनके दरबार पर मैं हाज़िरी देता हूँ। ये अल्लाह ताला का लाख लाख शुक्र है और बुजुर्गान दीन का करम है कि मैं बहुत से दरगाहों का उर्स शरीफ मेरे नसीब से हाजिर, आज मैं बाहर गाँव होकर भी हज़रत ने मुझे बुला लिया। शाकिर भाई और ये हमारे मिस्त्री साहब का बहुत करम है। इस साल भी लंगर होता है, आज भी संदल के टाइम और कल उर्स शरीफ में भी संदल में न्याज शरीफ मनाई जाती है और लंगर लुटाया जाता है। इधर के नसीबवान लोग हैं कि ये हज़रत इतने ज़बरदस्त हट जो नाम से है उनका काम और इनकी एक दिली दुआ लेना है, उनकी खिदमत करना है। आप लोगों को इसका सिलसिला जब खिदमत करें तो पता चलेगा कि बुजुर्गान दीन के इसमें क्या करम रहता है। ये आज जो उर्स शरीफ में हमारे नगर सेवक समद भाई, शाहबाज भाई, खालिद भाई, सादिक भाई, अल्लाह का करम है कि चंद दिनों में इलेक्शन होने वाले हैं। आप लोगों का मदद उनके लिए ज़रूरी है। ये चाहने वाले लोग हैं, हर वक्त तुम्हारे सरपरस्त में खड़े रहने वाले हैं। तो अल्लाह ताला उनको कामयाबी दे, ये हमारी सबकी दुआ है और हज़रत का करम हो जाए, ऐसी मैं दुआ हज़रत से मांगता हूँ। शुक्रिया।